Jagruti News को सब्सक्राइब करें।
जय भारत, मी रोशनी, जागृती न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. पाहूया सामाजिक घडामोडी.
पुण्यापासून जवळच असलेल्या हिंजवडी पोलीस स्टेशन अंतर्गत येणाऱ्या जांभे या गावात वीट भट्टीवर काम करणाऱ्या कामगारांना मानवी विष्ठा खाऊ घालण्याचा प्रकार घडलेला आहे. अत्यंत भयानक घृणास्पद असा हा प्रकार आहे. आता आमच्यासोबत हे पीडित कुटुंबीय आहे, ज्यांना विष्ठा खायला घातली. सुनील पवळे हे सुद्धा आमच्यासोबत आहेत. जाणून घ्या अत्यंत घृणास्पद प्रकार त्यांच्याच तोंडून काय झालं नेमकं.
नाव सुनील अनिल पवळे आहे. मी कामाला जाय लागायचं होतं, तर मला मालक म्हणले, सुनील कामाला चल. तर शेठ म्हणलं, थोडा टाईम राहिला होता कामाला, एक वाजून पन्नास मिनिटांनी शेठ आलते, तर दहा मिनटं राहिले होते. शेठ म्हणलं तर थोडं आम्ही जेवतो आहे म्हणलं, पाच पाच मिनटात आम्ही आलोच म्हणलं, तर माणसं शेजारची बोलावं म्हणलं तेवढ्यात. तर थांबले परत तिथंच. थांबल्यानंतर आम्हाला म्हणले, मग वडिलांना म्हणले, पवळे चल कामाला. तर पप्पा म्हणले, हा शेठ आम्ही येतो, जेव जेवतो आहे, जेवल्या जेवल्या आम्ही लगेच येतो. तर जेवता जेवता मग एवढंच फक्त शेटला एवढंच बोलल्यानंतर शेटनी डायरेक्ट वडिलांना हानमार केली. मारल्यानंतर मग मी थोडं मध्ये गेलो, म्हणलं शेट म्हणलं कशाला मारता हे करता म्हणलं, आम्ही तिघं बी म्हणलं नाही येतो कामाला. तर तर मी असं बोलल्यानंतर मग मला पण माराय हानमार चालू केली त्यांनी. तर मला भरपूर मारलं. मारल्यानंतर मम्मीमध्ये आली. मम्मींनी म्हणले कशाला हानमार चालू करायला लागलेत, आम्ही तिघं बी येतो म्हणलं ना. तर मम्मीला ढकलून दिलं, मम्मीला शिवी दिली, सर आहे गेले म्हणून बाजूला सरकवलं आणि ढकलून दिली. तर मम्मीने मम्मीला ढकलल्यानंतर मला मग थोडा राग आला. राग आल्यानंतर मी बाहेर घरातनं बाहेर आलो. मी म्हणलं महादूरचित म्हणलं हे सारखा मम्मी वडिलांना शिव्या गाळ्या हानमार हे करतो म्हणलं, <coughs> हानमार करतो म्हणलं. मग नंतर मग थोडं मी रागाने बेनं बेनं मी बाहेर थोडा पळून गेलो रागाच्या ह्याच्यात. म्हणलं थोडं भांडणं होतं, त्यामुळे मी बाहेर निघून गेल्यानंतर मग त्याच्या भाच्याला त्यांनी पाठवलं. म्हणलं हे मांग आणि मारले माजले म्हणलं, ह्यांचा माझं जिरवतो. तर त्यामुळं म्हणलं त्याला घेऊन ये म्हणला, ऋषीचा घेऊन ये. मग त्याचा भाचा मला घ्यायला आला. भाच्यानी फॅशन गाडी घेऊन आला. तर थांबवल्यानंतर मला म्हणला बस म्हणला गाडीवर. तर म्हणलं जा म्हणलं मी चलत येतो. चलत येतो म्हणल्यानंतर नाही म्हणला, तू लय माजला ना म्हणला, बस म्हणला गाडीवर, तो मामाकडून नेतो म्हणला. तर तरी ते त्याने मला ओढलं, तर माझी ती टी शर्ट ती गुंडी गुंडी बी तुटली, टी शर्ट थोडं फाटलं त्याने खेचून असं ओढल्यानंतर. तर मी गाडीवर बसलो. बसल्यानंतर मग त्याच्या तर मम्मी मागणंच पळत पळत आली, म्हणली ऋषिकेश मारण बिरण असं मम्मीच्या मनात आलं. तर त्यांनी मला फक्त बळजबरी केली चल चल म्हणून. म्हणलं तुझा म्हणलं गाडी घेऊन मी येतो मागणं चलत. तर नाही म्हणला. नंतर मम्मीने सांगितलं ऋषिकेश तुझ्या मामाला सांग मार मारण बिरण सांग तेवढं फक्त कामाला लागते लागन ते काय करू नका, एवढंच फक्त मम्मी म्हणली. तर मम्मीला फक्त म्हणलं हो चालेल मी सांगतो. तर ऋषीनी त्याच्या मामापाशी फक्त मला समोर आणून दिलं. ऋषीनी गाडी लावली आणि ऋषी भट्टीवर गेला, वीट भट्टीवर. मग नंतर त्यांनी म्हणजे संदीप पवारनी मला मारताना त्याच्या तोंडातून एक शब्द बी आला नाही. मामा नका मारू त्याला, कामाला लागून द्या, लागन तिघंजणं लागत्यान, का असेल ते आपण नंतर बघू. तर हे असं बी काय बोलणार नाही. डायरेक्ट तिथनं मला हानमार परत चालू केली. मग त्याची बायको समोरच म्हशीच्या गोट्यापाशी होती, म्हणजे त्यांचा गायचा गोठा आहे तिथं. मग थांबल्यानंतर त्याच्या बायकोला त्यांनी शिव्या गाळ्या केल्या, दीपाली तू विष्ठा घेऊन ये म्हणला. विष्ठा घेऊन तर तिने ऐकलं नाही. मग त्यांनी मग परत शिव्या गाळ्या केल्या, तुला फावड्याच्या नांड्याने मारण म्हणला. मग तिने तसं तिने ऐकल्यानंतर तिने विष्ठा घेऊन आली, एका गमिल्यात आणली आणि माझ्यासमोर ठेवली. समोर ठेवल्यानंतर त्यांनी मला म्हणला हे विष्ठा खा. म्हणलं साय शेठ म्हणलं असं नका ना करू म्हणलं, दुसरी तुम्ही मला मारा म्हणलं, तुम्हाला एक शब्द बोलणार नाही, का मारता म्हणून बी विचारणार नाही म्हणलं, एवढी कशाला सजा देतात. तरी ते म्हणला मग एक एक ठीक आहे म्हणला, तू म्हणतो ना चालेल म्हणला. तर म्हणला मग तुझ्या आईसंग संबंध कर ना तर विष्ठा तरी खा. तर म्हणलं शेठ म्हणलं अशी सजा नका देऊ. मग त्याने बळजुबी करून माझ्यावर लय मजबुरी केली. मग त्याने मला हाताने त्याच्या गु चारला आणि तो उरलेला होता ते मग त्याने मला लय मजबुरी केली, तुझ्या संगत ते असा संबंध करणार तर हे तर खा. तर मी म्हणलं आई संग संबंध नाही करू शकत म्हणलं, मी विष्ठा खाऊ शकत आहे. मग ते उरलेला मी खाल्ला हाताने, पहिल्यांदा त्यांनी चारला, नंतर उरलेला मी खाल्ला. हो, धन्यवाद.
हे हे बघितलं आपण की आप भीती सुनील पवळे यांनी सांगितलेली आहे. अत्यंत अंगावर शहारे आणणारे, काटे आणणारी ही घटना या पुणे शहरामध्ये घडते. आता अनिलची पत्नीसोबत आहे, त्यांच्याकडून आपण जाणून घ्या नेमकं काय घडलं त्या दिवशी.
नेमकं घडलं होतं, आम्ही तिघंही जेवत होतो. मग जेवताना आमच्या दोघाचं जेवण आवरलं, सुनीलचं आणि माझं. मग त्याचे पप्पा जेवत होते, त्यांचं नव्हतं आवरलं जेवण. मग शेठ आले, पवळे कामाला चल. तर पवळे म्हणला, मी म्हणलं हा निघालो आहे, त्यांचं आवरलं की ते येते. तर मी एवढं म्हणलं तर नाही नाही पवळे तू दोन दिवस झालं कामाला नाही, तुझे लय नाटकं चालू आहे, तू पहिला पुढं हो. तर हे म्हणले नाही नाही शेठ येतोय, दोघं निघालेत ना, येतोय मी पण कामाला. नाही नाही डायरेक्ट शिव्या द्यायला सुरुवात केली आणि डायरेक्ट त्यांच्यावर हल्ला झाला. आम्ही कामाचे कपडे घालून बाहेरच निघलो, चप्पल ही. आता घरामध्ये हल्ला चालू म्हणलं आम्ही कामाला कसं जाणार? सोडवायला मधी पोरगं मी. मग पोराला म्हणला, शेठ म्हणला कशाला मारताय तुम्ही, पप्पा येणार आहे, मम्मी येणार आहे, मी येणार आहे, तुम्ही कशाला शिव्या गाळ्या करता आणि कशाला मारता? तुझ्या तर आईला झवलं तुझ्या, तू शहाणपणा करतो, तू कामाला हो, मी ह्याला बघतो. मग कुठल्याही मुलाला वाटेल का बापावर हंगामा होतोय ना आपण कामाला जाणं. तर पोरगं म्हणलं शेठ राहू द्या, शेठ नका हानमार करू, आम्ही तिघंही जातो, एवढंच आम्ही आमच्या तोंडात हीच, दुसरं काहीच नाही. तेवढंही आम्ही म्हणतो तर नाही नाही तुझी तुझी आई तू बाजूला घाल, तू मध्ये येऊ नको. तर म्हणलं शेठ शिव्या गाळ्या करू नका, त्याला बी देताय तुम्ही, ह्याला बी देताय, एवढं करताय, तुझ्या आईची गांड मला म्हणला. तर म्हणला तर मला शिवी तशी दिली. पोरगं म्हणलं पोरगं म्हणलं शेठ शिव्या गाळ्या कशाला करताय ना, तुम्ही लय अन्याय करताय शिव्या देऊन. मला शिवी दिल्यावर हे म्हणला, हे म्हणला की मग ह्याला बी धरकी पकड, ह्याला पण हाणायला सुरुवात केली. मग ह्याला हाणायला सुरुवात केली की ह्याला म्हणलं बाळा जास्त कमी काय होऊन तू, ह्याला धरला आणि साईडला बाहेर काढला. मी बाहेर काढला तर तेवढ्यात बाहेर काढल्यावर हे थोडा घरामागं थोडाच पळत गेला. पळत गेला की मग मी ह्यांचं मिटूस्तपर्यंत ऋषी त्याच्या भाच्याला म्हणला, ऋषी त्याला धरून आणि त्याचा माज झिरवतो मी, मागा मारायची जात ना माजलेलीच आहे त्यांची, चांगली झिरवायची, त्याला धरून आणतो. आता हे मला भीती पडली, मी थरथर कापते, मी घाबरून गेले, एकटीच सोडवायला, एकसुद्धा कोणीच नाही शेजारचं. मग तेवढं झालं, मदत मागितली तर मदतसुद्धा नाही आम्हाला कोणी दिली एवढ्या टायमामध्ये. मग ती झालं, मी तर अशी घाबरून गेलेली, मला काय करावं हे सुसाना. मग म्हणलं आता ऋषी तर मागं गेला, ऋषी निपसून हाणतो ह्याला, म्हणलं ह्याचं काही खरं नाही. तेवढ्यातनं मी मागं पळत गेले, पळत गेले. ऋषी म्हणलं जेवढं पाहिजे तेवढं मारायला, दुसरं काय नको सजा द्यायला हवं म्हणलं, एवढं पण कर म्हणलं, तुझ्या मामाला सांग बास कर म्हणा मारा, अगोदर बी घरात मारलं म्हणलं, आता पण नको मारायला सांगू. नाही नाही म्हणला मामी मी बराबर करतो, मी मामाला मारायला सांगत नाही काही नाही. तेवढं म्हणला तो आणला आणि मामाच्या ताब्यात त्याने दिला आणि कामगारांच्या मागं ते जाऊन थांबला. त्याच्या बहिणीला आवाज देते, ऋषी सोडव रे मिटव रे म्हणते, तरीसुद्धा ऋषी आणून तर ताब्यात दिला, ऋषी मदत करायला काही येईना. मग ते झालं, बायको बहीण आई सर्व थांबले होते ह्याला धरून आणल्यानंतर. तर ए कोण आणतं कोण आणतं रे हे गु भरून, तर कुणीच हा म्हणेना. दीपाली तू आणतीस की काय करतीस, तुला काय करू मी? तर तिला म्हणलं एका दांड्यातच तुला खलास करतो. तिच्यावर शिवायचा हल्ला केला त्याने बायकोवरती, तिला मजबूर केलं, तिला शिवागाळ्या करून ती घाण भरून आणायला लावली एका घमेल्यात. ती घाण भरली, एक वीट ते खडांगी असते त्याच्यावरती ठेवली. त्याच्यावर ठेवल्यावर म्हणला मग उभा केले, ह्याच्या पॅन्टीचा हात तर त्याचा सुटलाच नाही, ह्याला सोडनाच तो, झपके चालू आणि ती पॅन्ट धरलेली. मग ते असताना मग ती असं एका साईडला ठेवलं, ठेवलं तर म्हणला आता बघा, कामगारांना सर्वांना उभा केलं, कामं बंद करून, बघा रे मला शिवी दिल्यावर मी शिक्षा काय करतोय ती. कामगार अशी सर्व थांबल्यात, पण कुणाच्या तोंडातनं हिंमत व्हायना की शेठ राहू द्या आता झालंय चुकलंय, माफी मागते त्याची आई त्याचे पप्पा, आणि ते सुद्धा माफी मागतोय, जेवढं मारायचं तेवढं तोंडात रक्त पडूस तर मारा शेठ, पण ही सजा नका देऊ, हे माझ्या तोंडात नाही येत आहे. तरी पण नाही शेठने माफ केलं. एक छत्तीसगडवाला तो काम करत होता, ते म्हणला शेठ जान दो, माफी मांग रही उनकी माँ माफी मांग रही, पापा मांग रहा, वो भी मांग रहा, माफ कर दो. तरीसुद्धा नाही त्याने ऐकलं, ते त्याने त्याचं खरं केलं. त्याने काय केलं, ते शेजारी ठेवला. आईसोबत संबंध करतोच, काही वेस्ट खातोच, मजबुरीने त्याच्या हात असा धरायचा आणि त्या वेस्टमध्ये हात घालायचा. हां, माझा हात भरला तर भरू दे रे, पण तुला चारायचीच, हे आमचं म्हणणं. मग तू त्याला चारायचं केलंच, मग आम्हाला आमचं म्हणणं की त्याला सजा झालीच पाहिजे, आम्हाला हे करायचं आहे. मग तेव्हा ही आम्ही कंप्लेंट गुरुवारी नोंदवली. बुधवारी ह्याला मी मेहुण्याकडं पाठवला. मेहुण्याकडं पाठवल्यावर मेहुण्यानी मेहुण्याला आणि पोराला मी काय सांगितलं, तुम्ही काय हलचल करू नका, जी काय करन ती मी करन आणि कानून करन, तिथं जाऊन आपण काय करायचं ते करू. भीत आले मी गुरुवारी, आम्हाला सुट्टी नाही, आम्हाला सुट्टी देत नव्हता, दोन दिवस तरी काम केलं हे झाल्यावर सुद्धा. मग ते झाल्यावर आम्ही दोन दिवस काम केलं.
काम केल्यानंतर मी वीस रुपये शेजारी घेतले, ते वीस रुपये घेऊन ह्यांच्यापर्यंत पोहोचले. पोरीला भेटायच निमित्ताने इथपर्यंत पोहोचले. इथून जाऊन हिंजवडी पोलीस स्टेशनला कंप्लेंट दिली. कंप्लेंट दिल्यानंतरचं हे सगळं प्रकरण चालू झालं आपलं.
बरं, आता हे तुम्ही इतके वर्ष काम केलं तिथे, आता तुम्ही येताना तुमचे पैसे सगळे दिले का कामाचे?
नाहीच, ते नाही दिले.
किती राहिले त्याच्याकडे पैसे?
त्याचे म्हणजे आपल्याकडे पैसे होते त्याचे पंचेचाळीस हजार रुपये. तर दादागिरीने त्यांनी आमच्याकडून पंचावन्न हजार लावून घेतलेले आहेत. तर घ्या शेठ, मी तर म्हणलं आमच्याकडं तीस हजार होते तेव्हापासून ती वाढच करायचा. मग वाढ करायचा तर म्हणलं शेठ गरिबाचं घेऊन तुमचं काहीच भलं होणार नाही, जेवढं लावायचं तेवढं तुम्ही लावा. पंचेचाळीस हजाराचे किती पंधरा पंचावन्न हजार लावले. मग लावा म्हणलं, ते दादागिरीने लावले गेलेले आहेत पंचावन्न हजार, तरीसुद्धा आम्ही पंचावन्नच हजार कुठं पण कुठं पण सांगितलेले आहेत. हो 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 लावले
पंचेचाळीस हजार आहे आता सध्या.
आत्ता सध्याला. आणि पंचेचाळीस हजारामधून उचलीमधून आमचे चाळीस हजार माल झाला आहे थापून.
आम्ही काम केलं ना, काम केलंच नाही ना,
हो, आमचा
चाळीस हजार माल झालेला आमचा.
काम केलं ना आम्ही चार महिने काम केलं.
विटाभट्टीचा चाळीस हजार.
आम्ही बसलो होतो. मी म्हणलं शेठ मी दोन मिनटामध्ये येतो जरा, आलोच म्हणलं चला हो पुढं हो पुढं म्हणल्याच्या नंतर त्यांनी मला हानमार चालू केला, गळ्याला असा धरू लागला काय. तर मी म्हणलं असं धरू नको मालकला, त्याला म्हणलं संजय असं करू नको तू माझ्या संग. नाही नाही तरी मला ऐका मला शिव्या गाळी करायला लागला, मारहाण करायला लागला. मी तरी मजबुरीने आपला गपच बसलो. गप बसल्याच्या नंतर मग माझा मुलगा मध्ये उठला, त्याला बी हानमार चालू केली. ते रागाच्या बनात थोडा हितकन काहीतरी थोडा वेळ पळत गेला.
हां, ठीक आहे. आता तुम्ही किती, तुम्हाला किती मुलं आहेत?
बट मला एकच मुलगा आहे सुनील.
एकच मुलगा आहे, मुलगी वगैरे कोणी नाही, एवढंच तुमचं कुटुंब आहे?
हो, दोन दोन मुलं आहेत, त्यांच्या लग्नासाठीच मी पैसे घेतले होते आपले दहा वीस हजार रुपये.
Okay okay.
हां, नाही आणखी नाही केलं मी, लग्न नाही केलं.
मुलाचं लग्न? बरं, आता हे तुम्ही पोलीस स्टेशनला गेल्याच्या नंतर पोलिसांनी तुम्हाला सहकार्य केले का? काय पोलिसांनी काही अडवणूक केली का? कसं काय झालं नेमकं म्हणजे?
आता त्याच्यातलं काय बाबा मला काय सांगता येत नाही, हे ही माझी मी बायको सांगेन, मला त्यातलं काम हे नाही. मी तिथं दोन दिवस मला कामाला ठेवलं त्यांनी, एवढं गो चारला तरी मला त्यांनी कामाला लावलं, बळजबरीने काम बी केलं.
बरं
दुसऱ्या दिवशी बायको काय म्हणली, तुम्ही इथंच काम करा, मी जाते म्हणले, काय काय कारभार करायचं ते करते, तू इथंच काम कर. मी आपलं मी एकटाच तिथंच काम करायला. बरं, काम केल्याच्या नंतर मला सुट्टी झाली गुरुवारी सहा वाजता साडेसहाला. त्यावेळेस मी आपला एकटाच बसलो होतो. मग विचार करत बसलो, आला मी बायको काय येणार, बायको काय येणार. मी म्हणलं आयला जावं का नको, जाऊ का नको, ती विचार करत आपला एकटाच बसलो चहा पित. तेवढ्यात माझा साडू आला. साडू आला, साडूच्या आल्याच्या नंतर मला साडू काय म्हणला, ए भाऊ चल. मी म्हणलं कुठं जायचं भाऊ? नाही नाही म्हणलं तू चल. बाहेर गेल्याच्या नंतर मग ती आपली पोलीस चौकीची गाडी दिसली. जायचं म्हणलं आपल्याला पोलीस चौकीला. म्हणलं ठीक आहे येतो भाऊ म्हणलं. म्हणलं आप मी मी म्हणलं आपल्या घरचे आहे का कोण माझ्या? म्हणलं आहे माझ्या घरची सगळी. मग मी गेलो चौकीमध्ये, हे दोघं दिसलं, मग मला आनंद झाला, आहेत म्हणलं माझ्या घरचे.
बरं, आता तुमचं हे सगळं प्रकरण झाल्याच्या नंतर तुम्हाला काही शासनाकडून काही मदत वगैरे मिळाली का?
नाही तसलं काय नाही, मदत बिदत काय नाही, नाही नाही तसलं काय नाही दिलं आणखीन आम्हाला.
काय आर्थिक मदत काय?
जागृती न्यूजला लाईक करा, शेअर करा, कॉमेंट करा, सबस्क्राईब करा आणि हा बेलवाला आयकॉन दबायला विसरू नका.